हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी शकुंतला चव्हाण मोहिते तुमच्या सर्वांचं gharchikarbharinमध्ये मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि तुमचा आजचा दिवस छान आनंदाचा जाऊ देत अशी स्वामींच्या, बाप्पाच्या आणि आई भवानीच्या चरणी प्रार्थना करून आजचा नवीन vlog लगेच सुरू करूया.
हाय गाईज, तर चला आता आज <clears throat> आहे शनिवार आणि आज बाजार होता इथला आठवडी बाजार. तर जस्ट आम्ही आलो आहे बाजारातून आणि जे काही आता संक्रांतीनिमित्त आता भोगीचं जे काही सामान आहे ते सगळं आणलं आहे. ऑलमोस्ट म्हणजे आपल्याला संक्रांतीसाठी पण लागतं जे काही असतं ह्याच्यामध्ये घालण्यासाठी, वाणामध्ये किंवा सुगडांमध्ये पूजनासाठी, तर त्यासुद्धा सगळ्या गोष्टी भेटल्या. तर बरं झालं की शनिवार आला मध्येच, कारण इथूनच सगळं घेता आलं. नाहीतर मग बारामतीवरून आणायचं म्हटलं तर मग ते वेट एवढं घेऊन यावं लागतं. सो आता फक्त बारामतीला जी काही खरेदी करायची ती फक्त हळदी कुंकवाचीच असेल. हळदी कुंकवाचं वाण आणि इतर गोष्टी त्या तर तुम्हाला पाहायला भेटतीलच. सो भाजी वगैरे जे काही इतर गोष्टी असतात तर त्या इथे झाल्यात, जे की आपण भाज्यांच्या आणि ह्याच्या आणतो त्या. तर छानपैकी पण खूप गर्दी होती, कारण आता म्हणजे अर्थातच की संक्रांत आहे म्हटल्यानंतर बाजारात खूप गर्दी होती आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे इथेसुद्धा होते. मग जसं की मी म्हटलं खण वगैरे पण होते बाजारातसुद्धा. पण मी जसं की कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की मी दारावरती आलेले ते घेतले. त्यानंतर पाटले चुडा वगैरे ते पण होतं, पण म्हटलं आत्ता इतक्या लवकर घेऊन नको, इकडे तिकडे ठेवण्यात मग ते होऊन जातं. सो आता बघू, मी आज आहे शनिवार, तर आता उद्या किंवा मग डायरेक्टली सोमवारी जाणार आहे, तर मग तेव्हाच मी घेईल तिथे. नाही तर मग ना ते ना ज्या ज्यांच्याकडे ते पाटल्या वगैरे चुडा वगैरे असतं ना, तर ते ते लाखेच्या बांगड्या आपण म्हणतो त्या, तर ते ना तिथे गरम करून व्यवस्थित हातामध्ये पण बसवून देतात. तर बघू तेव्हा मी तिथेच घेईल, मग ते बरं पडतं. घरी आणून म्हटल्यावरती ना मग दुसरं कोणीतरी घालावं लागतं, आपलं स्वतःचं स्वतः येत नाही आणि मग त्यामुळं मग सगळा प्रॉब्लेम होतो. सो असंच आजची जी काही भाजीची वगैरे खरेदी ती झाली. आता जर एकच दिवस, तर उद्या थोडीफार जी काही क्लिनिंग असेल वरवरची ती क्लिअर करेनच, कारण तुम्ही जसं बघितलं की गेल्या रविवारी बऱ्यापैकी क्लिनिंग केली आम्ही, घरातली असेल अंथरुणं वगैरे धुवून झालेत आणि किचनमधलेच बऱ्यापैकी किचन वगैरे क्लीन झालं आहे व्यवस्थित आणि भांडी पण थोडीफार झालीत, म्हणजे जी की ठेवणीतली आपली धुळीची वगैरे असतात डबे वगैरे ते, कारण सामान वगैरे भरायच्या आधी ते क्लीन होतातच. ते मी शूट नाही केले ह्यावेळेस vlog वगैरे, कारण काम भरपूर होतं, सो ते उरकण्यावरती भर होता. तर आता बाकी झाले, आता जे काही थोडंफार असेल ते आता उद्या करून घेईल, कारण उद्याचा थोडासा दिवस भेटेल असं आहे. परवापासून मग जसं की सणाचे दिवस असल्यानंतर नाही का कामं वगैरे आपली असतात एक्स्ट्राची, सो ते. तर तुमचं झालं का सगळं खरेदी वगैरे ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आज एक महत्त्वाची गोष्ट अशी की आज आज आहे अकरा जानेवारी, तर आज आहे आमच्या इकडची पालीच्या khandoba ची yatra. सो सकाळपासून ते वातावरण वगैरे खूप छान घरामध्ये एकदम असं मांगल्यदायी आणि आपण म्हणतो ना की पॉझिटिव्हिटी तसं होतं. कारण म्हणजे अर्थातच ते जे यात्रेचं जे तिथला व्ह्यू असतो किंवा ते जे वातावरण असतं ते बऱ्याच वर्षात अनुभवता आलेलंच नाही आहे आम्हाला. आणि प्रचंड गर्दीसुद्धा असते. लहान मुलं घेऊन जायचं म्हटल्यानंतर शक्य नसतं आणि आता तर मुलांच्या शाळा वगैरे असतात ह्या पिरियडमध्ये, सो नाही जमत. तर बघू आता जेव्हा जमेल तेव्हा जमेल. बट आज yatra होती म्हटल्यानंतर आजचा तो दिवस म्हणजे आता खूप छान झाले की जरी आपण तिथे गेलो नाही तरी इन्स्टा असेल, यूट्यूब असेल यामार्फत ना यात्रेचं दर्शन होतं, देवाचं दर्शन होतं. पण पहिल्या काळामध्ये पहिलं जर आठवलं नाही इंटरनेटच्या वगैरे आधीचं तर खूप हे वाटतं, कारण म्हणजे ते सगळं बघताही येत नव्हतं आणि अनुभवताही येत नव्हतं. फक्त माहीत असायचं की चला आज असा असा दिवस आहे, हे हे विशेष आहे तसं. तर आज मग छान अशी देवपूजा मी आवरली सकाळी लवकरच सगळी कामं आवरल्यानंतर. तर तुम्ही बघू शकता बघा, आता मी तिथून नाही एवढं दाखवते कारण आता बाजारातून आलो आहे ना, खूप दमल्यासारखं झालं. तर सगळे असे ना म्हणजे khandoba म्हटल्यानंतर सगळं येल्लो कलरचा भंडारा वगैरे असतं, तसं मग मी सगळी जी जेवढी पिवळी फुलं होती फुलांच्या ह्याच्यामध्ये तेवढी काढून घेतली साईडला आणि पूर्ण सगळं पिवळ्या कलरमध्ये छान देवघरात म्हणजे फुलांनी सजवले आणि भारी वाटला आजचा दिवस एकंदर. आणि काही शॉर्ट्स किंवा इंस्टाग्राम इंस्टाग्राम रील्स शूट केल्या होत्या रात्री, तर त्यासुद्धा काही जणं जे इन्स्टा अकाउंट पण आपलं फॉलो करतात त्यांनी पाहिले असतील, बट नसतील पाहिले तर नक्की इन्स्टा अकाउंटवरती भेट द्या आणि पहा. तर आपला इन्स्टा I D आहे gharchikarbharin ऑफिशियल, सो तिथे जाऊन नक्की ते रील्स पहा, खूप छान असे आहेत. आणि फर्स्ट टाईम असा मी ट्राय केला आहे, तर तुम्ही थंबनेलवरती ते फोटोज वगैरे पाहिले पण असतील. थोडंसं असं लुकमध्ये येऊन, एवढा प्रॉपर नाही पण थोडासा ट्राय केला की थोडंसं असं वेगळं काहीतरी करूया, सो तसे रील्स शूट केल्या आणि भारी वाटलं. कारण आमच्या satara karad भागातील सर्वात मोठी yatra असते पालीच्या khandoba ची yatra. आणि पालीचा khandoba असेल काय किंवा जेजुरीचा, दोन्ही एकच आहे हे सगळ्यांना जवळजवळ माहिती आहे. ज्यांना माहीत नसेल तर त्यांनी jaymalhar मालिकेमधून तर आपल्याला माहिती पडलं आहे सिरियलमधून. सो जेजुरीचे जे khandoba देव आहेत त्यांचाच शाही विवाह सोहळा हा पालीत पार पडतो. म्हाळसादेवीसोबत पालीमध्ये लग्न लागतात. तर ही yatra म्हणजे त्यांच्या लग्नाचा तो सोहळा असतो. तर आणखीन काय विशेष सांगायचं तर पाली हे जवळ आहे सातारापासून, कराडपासून अगदी जवळ आहे. आणि जे ह्या भागातले आहेत त्यांना माहिती आहे की किती मोठी yatra असते. तर शक्यतो ना कोरोनापासून थोडं ह्याचं जे हे ते कमी झालं आहे, नाहीतर इतकी गर्दी असायची प्रचंड. कारण आम्ही लहानपणी जायचो तेव्हा पाहिले की म्हणजे असं रात्रीच वाळवंटामध्ये ज्या नदीच्या ना लोकं झोपतात अक्षरशः तिथेच. पहिले असं काही नव्हतं, भक्त निवास वगैरे असे रूम घ्यायचे आणि राहायचं. सो सगळे असेच रस्त्यावरती म्हणजे तिथेच लोकं असं आजूबाजूला जागा बघून तिथेच रात्रीचा मुक्काम वगैरे असतो. आदल्या दिवशी लोकं येतात यात्रेच्या आधी आणि सगळी दुकानं वगैरे आणि अगदी तिथेच असं पहिले एवढं हे वाटायचं पण नाही. आणि छान असं ते दिवस खूप असं आज दिवसभर त्या गोष्टी आठवत होत्या. बऱ्याच दिवसात जाणं पण झालं नाही आणि आम्ही जे देवदर्शन केलेलं गावाकडे गेलेलो तर त्याला पण दोन वर्ष झाले. सो आता नक्कीच जेव्हा जाऊ त्यावेळेस नक्कीच पालीला जाण्याचा हे आहे. तर बघू आता तो कधी योग येतो आहे, कारण ऑफकोर्स khandoba हे आमचं kuldaivat आहे. तर कुलदेव दर्शन तर आपलं वर्षातून एकदा झालंच पाहिजे, यात्रेला पण जाणं झालं पाहिजे. बट आता लहान मुलं घेऊन तिथं एवढ्या गर्दी जाणं शक्य होत नाही. सो बऱ्याच दिवसात नाही जा जाणं झालेलं. तर जेव्हा कधी होईल तेव्हा बघू आता, जेव्हा देवाच्या मनात इच्छा असेल, म्हणजे देवाची इच्छा असेल त्यावेळेस होईल. आणि या दोन वर्षात जेजुरीला सुद्धा जाणं झालेलं नाही आहे. तर असं काही नाही की जेजुरीचा देव वेगळा आणि पालीचा वेगळा, ते एकच आहे. आणि पालीमध्ये लग्न लागतात आणि लग्न करून म्हाळसा देवींना घेऊन ते जेजुरीला गेलेले आहेत, जेजूरगडावरती. तर अशी आहे यामागची एक कथा किंवा कहाणी म्हणू शकता. सो थोडाफार हे मी तुमच्यासोबत या व्हिडिओच्या पुढे शेअर करते. पालीच्या मंदिराचा, म्हणजे पालीच्या जो khandoba देवांचं जे देवस्थान आहे पाली, तिथलं जे मंदिर आहे, तर तिथला जो काही परिसर आहे किंवा मंदिर, तर ह्याची थोडीफार क्लिप आहेत माझ्याकडे. लास्ट टाईमचा जो व्हिडिओ आहे आमचा देवदर्शनाचा, त्याच्यामध्ये जे आहे ते सेम मी तेच डाउनलोड करून आता एडिटिंग करून पुढे टाकणार आहे, कारण त्या व्हिडिओला खूप दिवस झाले. ज्यांनी पाहिलं असेल त्यांचं ठीक, पण ज्यांनी न न्यू व्ह्युअर्स त्याच्यानंतर खूप सारे जॉईन झाले. सो असं वाटलं की नाही आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर करावं थोडंसं मंदिर, मंदिराचा परिसर, आणि खूप छान शूट झालेलं आहे त्याच्यामध्ये. सो ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करते, तर ते नक्की पाहून घ्या.
आणि आरू पण, आरू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर चला, तर हे आहे पालीतलं khandoba देवांचं मंदिर. तर खूप छान असं हा पूर्ण परिसर आहे आणि तुम्ही मंदिराचं जे काही ही एरिया आहे तो जो बघू शकता, खूप प्रशस्त असा आहे. अगदी म्हणजे ना म्हणजे थोडाफार जो आतमधला स्पेस आहे ना, तसं जेजुरीसारखं थोडंफार साम्य आहे, इतकंही नाही आहे. म्हणजे जो काही असं पूर्ण आतमधला स्ट्रक्चर म्हणू शकता तुम्ही, पण मंदिर हे पूर्णपणे वेगळं आहे. तर हे मंदिराच्या आवारात जर तुम्ही बघितलं की पूर्णपणे भंडाऱ्याने सगळं पिवळं धमक झालेलं आहे. जसं म्हणतात ना सोन्यासारखं पिवळं पिवळं, तसंच काहीसं. आणि आता हा जो व्हिडिओ आहे ना, जेव्हा आम्ही गेलो होतो तर ते असंच आम्ही आधेमध्ये गेलो होतो, तरीसुद्धा एवढी थोडीफार गर्दी होती. कारण कसं आहे, satara भागातील सर्वांना हे इकडेच येतात ते दर्शनासाठी. जेजुरीपेक्षा जास्त गर्दी इकडेच असते, म्हणजे satara karad या साईडचे सगळे. कारण त्यांना म्हणजे कुलदेव म्हटलं की किंवा लग्न वगैरे झाल्यानंतर जे काही जोडपे असतात ना, ते सुद्धा इकडेच देवदर्शनासाठी येतात पालीला. तर असं म्हणजे जेजुरीला जात नाहीत, मुख्य पालीला येतात. आणि जेजुरीला सुद्धा म्हणजे असं आपण जातो ना की देवदर्शनासाठी असं जातात, पण जे मेन असतं satara भागामध्ये आमच्या देवदर्शन आपण म्हणतो ना लग्नानंतरचं, तर त्यासाठी पालीलाच येतात. त्यामुळे ना इथे गर्दीही असते, इतकी नसते बट असते, असं काही नाही की अजिबातच मा नसतात माणसं, सो असते. आणि असं जे काही लग्नानंतरचं जागरण किंवा कुलदेवाचा कुला कुळाचार वगैरे आपण म्हणतो ना, तशा टाईपमध्ये ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा इथे मंदिराच्या परिसरात केल्या जातात. तर इथे बघा वाघ्या मुरळी त्यांचं जे काही कार्यक्रम सुरू आहे, एक फॅमिली आहे त्यांचं काहीतरी जागरण असावं बहुतेक. सो अशा गोष्टी होतात इथे. आणि आता दुसरी गोष्ट सांगायचं असं की पालीची yatra जेव्हा असते, आता जी आज पालीची yatra होती तर यात्रे दिवशी खूप गर्दी असते. आता जे तुम्हाला असं सगळं पाहायला भेटतंय ना, अजिबात असं पाहायला भेटत नाही. असा स्पेस किंवा नाही का मोकळं असं मैदान असं अजिबातच नसतं. मंदिराच्या आवारात म्हणजे तुम्ही विचारच करू शकता की ज्या दिवशी yatra आहे त्या दिवशी किती गर्दी असणार आणि आतमध्ये जाऊन दर्शन वगैरे शक्यतो पॉसिबल होतच नाही. खूप त्यासाठी हे करावं लागतं आणि गर्दी प्रचंड असते. सो अशा प्रकारे आहे हे पालीचं आमचं khandoba देवांचं मंदिर. आणि बघा इकडे ना अशी मेंढरंसुद्धा आहेत बानुबाईची, तर त्याच्यावरती सुद्धा असं भंडार वगैरे वाहिला जातो. आणि बघा जेव्हा आम्ही गेलेलो त्याला झाले दोन वर्ष, तेव्हा आरू आणि किती लहान होते आणि किती छान बघा पूर्ण भंडाऱ्याने भरले होते. सो असं आहे हे आमच्या इकडचं satara भागातील भागातील कुलदेवी कुलदेव khandobaचं मंदिर. आणि बाकी एरिया वगैरे जर तुम्ही बघितला ना आजूबाजूचा, तर हे जे मी बा आजूबाजूचं म्हणते ना ते थोडंसं सिमिलर आहे जसं जेजुरीला आहे तसं, पण जेजुरीचं ते पूर्णच वेगळं आहे आणि इकडचं वेगळंच आहे. सो असं आता जे ह्या भागातले आहेत त्यांना काही ह्याचं नवल वाटणार नाही, पण ते बाहेरचे आहेत त्यांच्यासाठी हे मी व्हिडिओ घेतला.
तर गाईज असा होता आजचा एकंदर vlog. कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सर्वांना पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. आणि आज आहे आपली kuldaivat khandoba देवांची yatra आहे, म्हणजे होती. तर सर्वांना jaymalhar. तर भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. आणि ही माझी जी काही संक्रांतीची इतर तयारी आहे, जी पर्सनल मी काय खरेदी केली आहे किंवा कोणती साडी वगैरे काय आहे, घेतली की नाही घेतली, सगळ्या गोष्टी तुम्हाला नेक्स्ट व्लॉग्समध्ये पाहायला भेटतच राहतील. सो पुढचे vlog पाहायला अजिबात विसरू नका. तर आता खूप वेळ वेळ झाला आहे, पावणे दहा वाजलेत रात्रीचे. तर आता मला पण झोपायचं आहे, झोप आली, कारण उद्या संडे आहे बट यांना सुट्टी नाही आहे. सो जे आहे तेच रुटीन असणार आहे. बघू आता सोमवारी मुलांना सुट्टी आहे, कारण दोन तीन दिवस सुट्टी आहेत आता संक्रांत होईपर्यंत. तर चला भेटू लवकरच नेक्स्ट vlogमध्ये नेक्स्ट व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.